महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषणाला बसले, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत दादा सांगा.
आमच्या मागण्या आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कुंभेफळ ग्रामपंचायतचे सरपंच, सरपंचांचे पती व ग्रामसेविका यांच्या संगनमताने विविध शासकीय योजनेत एकच काम अनेकदा केल्याचे कागदपत्रे आम्हाला दर्शवून आलेले आहे. लाखोंची अप्राप्तर चौकशी करण्यात यावी यांची. बाबा यांनी एवढी लाखोंची अप्राप्तर केली तर कुंभेफळ ग्रामपंचायत हद्दीतील कंपन्याकडून मिळणाऱ्या करातून ही करोडांचा घोटाळा झालेला आहे. असून सदर घोटाळ्याची चौकशी करण्याऐवजी दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करण्याचा ग्रामसेविका, विस्तार अधिकारी, पंचायत समिती विभाग, गट विकास अधिकारी व संबंधित अधिकारी, विस्तार अधिकारी बडतर्फीसाठी आणि संबंधितांच्या नामी व बेनामी मालमत्तांच्या सखोल चौकशीसाठी आमची मागणी. अब यांनी ग्रामपंचायतला आमचे सरपंच, सरपंचाचे पती सुधीर लक्ष्मण मुळे यांनी एवढी कोटी रुपयाची प्रॉपर्टी कोणत्या उत्पन्नातून जमवली? ते एक साधारण शाळेमध्ये एक नोकरची ड्युटी करतात. ड्युटीवर ते तर नसतात, पण दुसऱ्याला त्यांचे ड्युटीवर नसताना सुद्धा त्यांना दुसऱ्यांना नोकरी ड्युटीला पाठवतात. उदाहरणार्थ पोलीसमध्ये मी ड्युटीला आहे आणि मी ड्युटीला नाहीये पण मी दुसऱ्याला पाठवतोय. बाबा हे शासकीय कामामध्ये चालतं का सगळं? आज चालत असेल तर आम्हाला पण सांगा, आम्हाला पण करायला एक चान्स मिळाला पाहिजे बाबा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की त्यांच्या जागेवर दुसऱ्या माणसाला पाठवतात, दुसरा काम करतो त्यांच्या जागेवर.
हो हो, दुसरा माणूस पाठवतो, दुसरा काम करतो, ड्युटीला हे स्वतः आहे, दुसरा काम तो करतो.
बरं, उपोषणाला बसण्या अगोदर एवढं टोकाचं पाऊल उचललं तुम्ही, याच्या अगोदर तुम्ही काही पत्रव्यवहार केलेला आहे का इथं जिल्हाधिकारी कार्यालयात?
हो, केला होता. सगळीकडे आम्ही पत्र दिलेले आहे. पत्राचं मला विस्तार अधिकारी आले होते शुक्रवारी, डी एन मगर साहेब. पण डी एन मगर साहेब आले तेव्हा त्यांनी कड्या लावून आमच्याकडून कागदपत्रे घेतली. बाब कड्या लावण्याचे खरे कारण काय त्याचे? कोणती गोष्ट लपवली तुम्ही? ग्रामपंचायतचे कड्या लावायला तुम्ही गोष्ट कोणती लपवली होती? काय केलं तुम्ही कड्या लावायला? त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे. परत मी व्हिडिओ मॅडमला एक तक्रार अर्ज केला होता ग्रामसेवकाविरोधात, तर त्या तक्रार अर्जाचं मला असं उत्तर भेटायला सरपंचांचे पती सुधीर भाऊ लक्ष्मण मुळे, सरपंचाचे पती, त्यांच्याकडून असं उत्तर भेटलं का बाबा तुला जीवे मारून टाकतो, तुझे तंगडे काढतो मी, तू तुझ्या परताचे चांगले चांगलेच तंगडे काढलेले. बाबा कोणा कोणाच तंगडे काढले याच्यावर पोलीस प्रशासन आजपर्यंत कारवाई केली का? याची कारवाई सीआयडी चौकशीमध्ये याची कारवाई झाली पाहिजे. बाबा कोणा कोणाच तंगडे काढले खरे म्हणून ती कारवाई तर झालीच पाहिजे.
या संदर्भात तुम्ही काही पोलीस प्रशासनाची तक्रार वगैरे केली का तुम्हाला धमकी?
हो, केली होती. करमाड पोलीस स्टेशनला मी तक्रार केलेली आहे.
पोलीस
त्याच्यावर काय कारवाई केली त्यांनी?
कारवाई आजपर्यंत त्याच्यावर काहीच नाही झालेली आहे. तो आज पण खुल्या आम गावामध्ये हिंडतोय, आजपर्यंत काही कारवाई झालेली नाही. ही पोलीस स्टेशनची एनसी आहे, करमाड पोलीस स्टेशनची.
तुमची इथली पुढची भूमिका काय राहणार आहे मागण्या जर मान्य नाही झाल्या?
मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण असंच चालू राहून देणार. बाबा ते आम्हाला अशा सरपंच जर आम्हाला अशा मारून टाकत धमक्या देतात, ते आमच्या गावाला सरपंच कशाला, ते नको नसलेलं बरे, ग्रामसेवक पण नको नसलेलं बरे. आमच्या गावाला वीस वर्षापासून एकच सरपंच आणि वीस वर्षापासून एकच ग्रामसेवक, त्यांची बदली झालेली नाही कुठेच. सतीश ज्ञानेश्वर शेळके, कुंभेफळ.